नमस्कार रसिको, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक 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 स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी शेतकऱ्यावरच्या, धरणी मातेवरच्या ओव्या घेणार आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. चला तर मग ऐका ओव्या. आषाढाच्या महिन्यात, आषाढाच्या महिन्यात दिसे धरणी हिरवी, तिच्या उपकाराची व किती वर्णावी थोरवी, किती वर्णावी थोरवी. आषाढाच्या महिन्यात, आषाढाच्या महिन्यात धरणीचा वलई थाट, पीक डौलती वावरी हिरी झाल्या काटोकाट, हिरी झाल्या काटोकाट. आषाढाच्या महिन्यात लगबग मोठी फार, खुरपणी लाल या शेत कर्याच वावर, बळी राजाच वावर. आषाढाच्या महिन्यात वारा मंद हा वाहतो, पावसाच्या सरीमधी धुंद निसर्ग नाहतो, धुंद निसर्ग नाहतो. आषाढाच्या महिन्यात, आषाढाच्या महिन्यात पिकाची होती या वाढ, मोठ्या कष्टाने वाढवी बळी भाकरीच झाड, बळी भाकरीच झाड. आषाढाच्या महिन्यात, आषाढाच्या महिन्यात बळीची वादर पड, बळीची धरपड राबतो या बळी राजा वाव रात जीवा पाड वाव रात जीवा पाड. आषाढाच्या महिन्यात बळी कष्टान तिजतो, दावून कोळप्या मागे उभा घामाने भिजतो, उभा घामाने भिजतो. आषाढाच्या महिन्यात, आषाढाच्या महिन्यात बळी घामात राबतो. आषाढाच्या महिन्यात बळी मातीत माखतो, सेवा करी धरणीची आब देशाचा राखतो, आब देशाचा राखतो, आब देशाचा राखतो. ह्या ओव्या माझ्या सुरचित आहेत. धन्यवाद.